नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गहू आणि गुळापासून मालचे हा पदार्थ बनवणार आहोत. खायला अत्यंत स्वादिष्ट असा लागतो, कापसासारखा मऊ लुसलुशीत होतात. हे गावाकडे मोठ्या प्रमाणात बनवले जातात व वेगवेगळ्या ठिकाणी ते वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा केले जातात. अनेक प्रकारचे नावं आहेत त्याचे. चला तर वळूया आई आणि आजीच्या पारंपरिक पद्धतीने आपण हा पदार्थ आज तयार करणार आहोत. तर वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद. मालचे करण्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. येथे नॅचरल गूळ घ्यायचा आहे, येथे केमिकल विरहित. आता 750 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ हा 2 ते 2.5 वाट्या गूळ झालाय आपला. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आपण. 2 वाटी गुळासाठी आपण 1.5 वाटी पाणी घेतलं आहे येथे आणि छान असा गूळ विरघळून घेतला आहे. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये जे काही कचरा असेल तो आपला साफ होऊन जाईल. थोडासा गुळाचे कण यामध्ये उरलेले आहे, ते सुद्धा चमच्याच्या साहाय्याने आपण याप्रमाणे यामध्ये विरघळून घेऊया. हे बघा, छान असा गूळ आपला पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आपला गूळ थोडासा नॅचरल असल्यामुळे या पाण्याला काळसर कलर आलेला आहे. चिमटीभर मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आता थोडं थोडं करून यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ एकदम मिक्स करायचं नाही आपल्याला आणि या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि मिश्रण आपल्याला फारही घट्ट किंवा फारही पातळ करायचं नाहीये, हे ध्यानात ठेवायचं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर पातळ मिश्रण झालं आपलं तर ते सर्व मालचे पाण्यात विरघळेल, तेलामध्ये विरघळून त्याचे तुकडे होतील. आता हे छान असं थोडं थोडं करून विस्करच्या साहाय्याने आपण मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा मिक्स करून घेतलं तरी सुद्धा येथे चालू शकेल. हे बघा, छान अशी याची कन्सिस्टन्सी यायला सुरुवात झालेली आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये पीठ मिक्स करून घेत आहोत. फार पारंपरिक, फार जुनी रेसिपी आहे ही, गावाकडे भरपूर मोठ्या प्रमाणात केली जाते.
छान अशा पिठाच्या गाठी आपण फोडून घेणार आहोत या. हे बघा किती छान असं सॉफ्ट आपलं मिश्रण तयार व्हायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. आता ह्याला आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. जवळजवळ हे रात्री भिजत घालून आपण सकाळी हे करायला घेतलं की हे बघा असं छान सॉफ्ट आपलं मिश्रण तयार होतं पिठाचं. एकदम मखमली मऊ सॉफ्ट असं मिश्रण आपलं पीठ हे तयार झालेलं आहे भिजवून. आणि याच पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मालचे छान कापसासारखे मऊसूत होतात. आता तळून घ्यायचं आहे आपण, त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगोदर गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस थोडासा कमी करून ठेवायचा आहे मध्यम आचेवर. हे बघा आपल्याला अजिबात पसरवण्याची गरज पडत नाहीये इथे. फक्त एक चमचा किंवा एक पळीभर पीठ टाकलं की छान असं व्यवस्थित हे सगळीकडे पसरतं. आलटून पलटून घ्यायचा आहे छान असा सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. फारही तळायचं नाहीये याला, झटपट तळून तयार होतात हे. दोन्ही बाजूनी छान तळून झालेले आहे. हे बघा एक एक करून सर्व मालचे आपले बनून तयार आहे. किती सॉफ्ट आणि छान असे मऊ लुसलुशीत मालचे आपले बनून तयार आहे. नक्की ट्राय करा ही पारंपरिक रेसिपी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छान छान सोप्या आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.